ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हरे राम हरे कृष्णा. आज आपण हा एक मराठी व्हिडिओ, ही जी भगवद्गीता आहे जशी आहे तशी ही भगवद्गीता मराठीमध्ये आहे आणि ही भगवद्गीतेचे मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही ही मराठी भगवद्गीता नक्की ऐकायची आणि सर्वांना ऐकवायची, घरामध्ये लहान मुलं, आईवडील यांनासुद्धा, कारण श्रीमद भगवद्गीता ही एक जीवनाचं सार्थक आहे. आयुष्यामध्ये कधी ना कधी मरेपर्यंत श्रीमद भगवद्गीता एकदा तरी ऐकायला पाहिजे, वाचायला पाहिजे. तर तुम्ही ही भगवद्गीता नक्की ऐकायची, कारण ही मराठीमध्ये आहे आणि सर्वांनाच सहजरित्या समजू शकते. अध्याय 1, अर्जुन विषाद योग. कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावर सैन्याचे निरीक्षण हा भाग आज आपण बघणार आहोत. तर मग सुरू करूया. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामकाम पांडवाश्वे किम कुर्वत संजयम. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आल्यानंतर युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? धृतराष्ट्राने विचारले. भगवद्गीता हे मोठ्या प्रमाणावर वाचले जाणारे आस्तिक्यवादी विज्ञान आहे आणि याचा सारांश गीता महात्म्यांमध्ये दिला आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे की मनुष्याने श्रीकृष्णाच्या भक्ताच्या साहाय्याने भगवद्गीतेचे अत्यंत काळजीपूर्वक अध्ययन केले पाहिजे आणि या प्रकारे वैयक्तिक हेतुपूर्वक अर्थ न लावता कृष्ण भक्तांकडून ती समजून घेतली पाहिजे. भगवद्गीता ही कोणत्या पद्धतीने जाणून घ्यावी याविषयीचे स्पष्ट उदाहरण गीतेमध्येच आहे आणि ते म्हणजे अर्जुन होय. त्याने भगवद्गीता प्रत्यक्ष भगवंतांकडून श्रवण करून जाणून घेतली. एखादा अशा वैयक्तिक हेतुरहित गुरुशिष्य परंपरेमधून ज्ञान जाणून घेण्याइतपत भगवान असेल तर त्याला समग्र वैदिक ज्ञान तसेच जगातील इतर सर्व शास्त्रांमधील ज्ञान समजते. या ज्ञानाव्यतिरिक्त इतर शास्त्रांमध्ये न आढळणाऱ्या देखील सर्व गोष्टी भगवद्गीतेमध्ये पाहू शकेल. भगवद्गीतेचे हे एक दुर्मिळ वैशिष्ट्य आहे. हे ज्ञान साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यामुळे परिपूर्ण असे आस्तिक्यवादी विज्ञान आहे. महाभारतात धृतराष्ट्र आणि संजय यांनी केलेली चर्चा ही या श्रेष्ठ तत्त्वज्ञानाचा मूलभूत आधार आहे. पुरातन वैदिक काळापासून पवित्र तीर्थस्थळ असणाऱ्या कुरुक्षेत्र या ठिकाणी गीतेमधील तत्त्वज्ञान सांगण्यात आल्याचे आपल्याला समजून येते.
स्वतः भगवंत या पृथ्वी तलावावर होते तेव्हा मानव समाजाच्या मार्गदर्शनाकरिता त्यांनी हे ज्ञान सांगितले. येथे धर्मक्षेत्र हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर पुरुषोत्तम श्री भगवान अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. कुरूंचा पिता धृतराष्ट्र हा आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयासंबंधी अत्यंत साशंक होता आणि त्यामुळेच त्याने आपला सचिव संजय याच्याकडे विचारणा केली की त्यांनी काय केले. पूर्ण निर्धारयुक्त युद्ध करण्याच्या सिद्धतेनेच स्वतःचे आणि आपला धाकटा भाऊ पांडू याचे 5 पुत्र कुरुक्षेत्र येथील रणभूमीवर एकत्र आले असल्याची त्याला पुरेपूर माहिती होती. तरीसुद्धा त्याची विचारणा महत्त्वपूर्ण आहे. भावांभावांमध्ये तडजोड व्हावी अशी त्याची इच्छा नव्हती आणि त्याला युद्धभूमीवरील आपल्या पुत्रांच्या विधिलिखितविषयी निश्चितपणे जाणून घ्यायचे होते. कुरुक्षेत्राचा वैदिक साहित्यांमध्ये स्वर्गातील देवतांसाठी सुद्धा पूजनीय असे स्थान म्हणजे स्थानामध्ये उल्लेख करण्यात आला आहे आणि अशा पवित्र कुरुक्षेत्रावर युद्ध करण्याचे ठरविल्याने युद्धातील अंतिम निर्णयावर होणाऱ्या परिणामाने तर धृतराष्ट्र आणखी भयभीत झाला. याचा प्रभाव अर्जुन आणि इतर पांडुपुत्र स्वाभाविकच सद्गुणी असल्यामुळे त्यांना अनुकूल असाच होणार हे तो उत्तम रीतीने जाणून होतो. संजय हा व्यासांचा शिष्य होता. तो जरी धृतराष्ट्राच्या कक्षामध्ये होता तरी व्यासांच्या कृपेने तो कुरुक्षेत्र येथील युद्धभूमी पाहू शकत होता. यासाठीच धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीची त्याच्याकडे विचारणा केली. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, पण या ठिकाणी धृतराष्ट्राचे अंतर्मन उघडे करून दाखविण्यात आले आहे. त्याने जाणीवपूर्वक आपल्या पुत्रांचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि पांडुपुत्रांना कुळाच्या वंशपरंपरेतून वगळले. यावरून कोणीही धृतराष्ट्राचा आपल्या पुतण्यांशी म्हणजेच पांडुपुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो. प्रारंभी केलेल्या चर्चेवरून हे निश्चित आहे की ज्याप्रमाणे भाताच्या शेतामधून अनावश्यक तृण काढून टाकले जाते, त्याचप्रमाणे धर्मपिता भगवान श्रीकृष्णाच्या उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणवत अशा धृतराष्ट्रांच्या पुत्रांसहित इतर सर्वांचा समूळ नायनाट केला जाईल आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्त्वासोबत हेही विशेष महत्त्व आहे. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्याकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे बोलण्यास सुरुवात केली. धृतराष्ट्र जन्मताच आंधळा होता आणि दुर्दैवाने तो आध्यात्मिकदृष्ट्याही अंधच होता. त्याला निश्चितच माहीत होते की आपली मुले आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या दृष्टीने अंध आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांशी आपल्या मुलांची कधीच मैत्री होणार नाही. तरीसुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाविषयी त्याला शंका होती. धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीसंबंधी केलेली हेतुपूर्वक विचारणा संजय जाणू शकत होता. यास्तव विषण्ण उद्विग्न झालेल्या राजाला तो प्रोत्साहित करू इच्छित होता आणि म्हणूनच त्याने राजाला निश्चितपणे पटवून दिले की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत. यासाठीच संजयाने राजाला माहिती पुरविली की दुर्योधनाने पांडवाचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे वस्तुस्थितीची जाणीव करून देण्यासाठी गेला. या ठिकाणी जरी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावे लागले. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. तथापि त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली तेव्हा जरी त्याने बाह्यतकारी मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन केले तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. राजधुरंधर दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यावयाच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्याचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला द्रोणाचार्याचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती आणि तरीसुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्यांनी आपल्याकडे सैनिकी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपविण्यात आलेल्या द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकविण्यात मुळीच संकोच केला नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये धृष्ट द्युम्नाने पांडवांची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्यांकडून प्राप्त झालेल्या युद्धकलेनुसारच पांडव सेनेची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्याची ही चूक त्याच्या लक्षात आणून दिली. यावरून त्याला दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्याचे प्रिय शिष्य असल्यामुळे पांडवांविरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा पक्षपात करू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकते असेही दुर्योधनाने सूचित केले. अत्र शूरा महेश्वरा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. येथे भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेसुद्धा आहेत. द्रोणाचार्याच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता, तरी भय वाटण्यासारखे इतरही अनेक योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो, कारण त्यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या इतकाच शक्तिशाली होता. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती आणि म्हणूनच त्याने इतरांची तुलना त्यांच्याशी केली. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. विकर्ण दुर्योधनाचा भाऊ होता. अश्वत्थामा द्रोणाचार्याचा पुत्र आहे आणि सौमदत्ती किंवा भूरिश्रवा बाह्लिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्माला आला होता. कर्ण हा पांडूचाच भाऊ होता, पण कुंतीच्या पोटी तो आधीच जन्माला आला होता, पाच पांडवांच्या अगोदर. कृपाचार्याच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्याशी विवाह झाला होता. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेमध्ये निपुण आहेत.
जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यासारख्या इतर योद्ध्यांविषयी सांगायचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तत्पर होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ होता. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाविषयी पूर्ण विश्वास होता. अपर्याप्त तदस्माकं बल भीष्माभिरक्षितं पर्याप्त त्विदमेषतं बल भीमाभिरक्षितम्. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती मर्यादित आहे. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचे अनुमान व्यक्त केले आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती अपरिमित आहे असे त्याला वाटते. उलटपक्षी अल्पानुभवी सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षिलेले पांडव सैन्य सीमित आहे. भीम भीष्माच्या तुलनेत नगण्यच होता. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत असे, कारण आपला मृत्यू केवळ भीमाकडूनच होईल हे तो पूर्णपणे जाणून घेत होता. कारण त्याने द्रौपदीचे केस ओढण्यासाठी त्याच्या भावाला जेव्हा सांगितले होते तेव्हा भीमाचा राग हा अनावर झालेला होता. त्याचवेळी अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची निश्चिती होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्माचा त्याला विश्वास पटला होता. अयनेषु च सर्वेषु यथाभागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षतु भवन्तः सर्व एव हितम्. आता तुम्ही सर्वांनी सैन्यव्यूह रचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. भीष्माच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण महत्त्व दिले नाही असे कोणाला वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्मदेव निसंशय सर्वश्रेष्ठ योद्धा आहेत, पण ते वृद्ध असल्याकारणाने त्यांचे सर्व बाजूंनी रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले असतील आणि इतर बाजूने शत्रू या संधीचा लाभ उठवू शकेल. इतर योद्ध्यांनी आपली नियुक्ती ठिकाणे न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्त्वाचे होते. कुरूंचा विजय भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून चुकले होते.
युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला निश्चिती होती. याचे कारण म्हणजे ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते त्यावेळी तिने या दोघांकडे न्याययाचना केली होती, पण ते एक चकर शब्दही काढू शकले नव्हते. हे दुर्योधन निश्चित जाणून होता. या दोघांच्या मनात पांडवांविषयी जिव्हाळा असला तरी द्यूतक्रीडेप्रमाणेच आताही ते या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. कारण दुर्योधन हा आधीपासूनच पांडवांच्या विरोधात होता आणि जेव्हा दुर्योधनाने भर सभेमध्ये द्रौपदीला निर्वस्त्र केले त्यावेळेस कृष्णाने तिला साथ दिली. त्यावेळेपासूनच दुर्योधनाचा राग सर्वांच्या मनामध्ये होता. पण ती वेळ, जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळं काही बरोबर होईल अशा आशेने सगळेजण म्हणजे पाचही पांडव वाट पाहत होते आणि ती वेळ आता या कुरुक्षेत्रावर आलेली होती. इथपर्यंत अध्याय 1 आपण पाहिला आहे व्हिडिओ म्हणजे भाग 1 मध्ये. आता या समोरचा आपण भाग 2 मध्ये पाहूया. हा व्हिडिओ, ही भगवद्गीता तुम्ही निश्चितच ऐका आणि यामधून तुम्हाला काय असं तुमच्या मनाला काय वाटते, वेळात वेळ काढून फक्त 10 मिनिटसुद्धा, फक्त 10 मिनिट हा व्हिडिओ रोज ऐकत चला. घरात सर्वांना ऐकवा, फक्त व्हिडिओ लावून द्या आणि तुम्ही ऐकत राहा. असेच चालू असू द्या, कारण भगवद्गीता ही सर्वांनी ऐकायला पाहिजे, वाचायला पाहिजे, कारण हे जीवनाचं एक सार्थक आहे, एक सत्व आहे, एक सत्य आहे. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.